उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री तथा बहुजन समाज पार्टीच्या प्रमुख सुश्री बहेन मायावती यांचा 68वा वाढदिवस बहुजन समाज पार्टी परभणी जिल्हा शाखेच्या वतीने अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्टेशन रोड परिसरातील पूर्णाकृती पुतळ्याजवळ परभणी जिल्हा बहुजन समाज पार्टीच्या जिल्हा शाखेच्या वतीने केक कापत तसेच लाडू वाटप करत हा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. याप्रसंगी बहुजन समाज पार्टीचे ND Deshmukh, Hattekar, Devrao Khandare, जिल्हाध्यक्ष इंजिनियर अनिरुद्ध रणवीर, अशोक वायवळ, समाधान पोटभरे, इंजिनियर गोपीनाथ कांबळे, राहुल घनसावंत, धारबा गायकवाड, संजय बगाटे, निशा समाधान पोटभरे, विद्या अनिरुद्ध रणवीर, जाफर खान, चंद्रकांत कांबळे, प्रल्हाद कदम, शुभम धाडवे, बाळासाहेब कीर्तने, किरण फुलपगार, मुकेश मस्के, सौरभ घनगाव आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
बहुजन समाज पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष परमादरणीय बहन कुमारी मायावती यांच्या 68व्या जयंती सॉरी 68व्या जन्मदिवसानिमित्त, वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आज या ठिकाणी मिठाई वाटप आणि केक वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आपल्याला माहीतच आहे की ज्या सामाजिक व्यवस्थेविरुद्ध महात्मा फुले, छत्रपती शाहूजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांनी 108 वर्षाचा अहोरात्र संघर्ष केला. या संघर्षामध्ये, या सामाजिक व्यवस्थेमध्ये जर सर्वाधिक कोणी शोषित असेल तर ते अतिशूद्र समाजातील महिला या शोषित होत्या. मान्यवर साहेब कांशीरामजी आणि बहन कुमारी मायावतीजीने या सिस्टमला उलटं पाडत बहन कुमारी मायावतीजीने अतिशूद्र महिलेला या देशातील सर्वात मोठ्या राज्याचा 4-4 वेळा मुख्यमंत्री बनवून या महिलांचा सन्मान केलेला आहे आणि व्यवस्था उलटी पाडून सामाजिक परिवर्तनाची लढाई तेज केलेली आहे. आणि यापुढे बहन मायावतीजीसोबत परभणी जिल्हा युनिटमधील सर्व एक एक बसपाचा कार्यकर्ता बहन मायावतीजींना पंतप्रधान बनवण्यासाठी 2024ला कटिबद्ध राहील असे या ठिकाणी आमचा आम्ही प्रण घेतो. धन्यवाद. जय भीम, जय.